सत्यनारायणाची आरती झाल्यानंतर यथासांग पूजा पोथी अर्पून आपण दानदक्षिणा केली, ब्राह्मण भोजन केले. अथ व्यास, अथ सरस्वती पोथी पूजा, अथ व्यासपूजा म्हणजे ब्राह्मण पूजा, पूजक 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 इति श्री ब्राह्मण पूजा समाप्त. आणि आता उत्तर पूजा. उत्तर पूजा करून अन्नाचा महानैवेद्य दाखवावा. नंतर आरती व मंत्र पुष्पांजली म्हणणे. पूजाविधी दोनदा आचमन करून संकल्प करावा. ओम श्री भगवते सत्यनारायण प्रीत्यर्थे गंधादी पंचो पंचोपचारे पूजनम कैसे. नंतर श्री सत्यनारायण सांगास परिवारास नमः असे प्रत्येक वेळी म्हणावे. विलेपनार्थ चंदनम अक्षदानम हरिद्रा कुंकुम पूजार्थम पुष्पामी तुलसीपत्राणि धूपदीप महानैवेद्यम समर्पयामी असे प्रत्येक वेळी समर्पयामी म्हणून ते ते उपचार करावे. महानैवेद्याने वाढलेले ताट त्याखाली पाण्याचे चौकोनी मंडळ करून भोवती पाणी फिरवून व प्राणायाम स्वा इत्यादी स्वाकार म्हणून नैवेद्य दाखविणे. आरती करावी. घालील लोटांगण म्हणून इत्यादी शर्करागती वचने म्हणावी. मंत्रपुष्प म्हणावे. शेवटी ओम श्री सत्यनारायणाय सांगा परिवारासा परिवाराय नमः अनेक कृत पंचोपचारे पूजने भगवान श्री सत्यनारायण महा परिवारासह प्रित्यर्थम अशी प्रार्थना करून नमस्कार करणे. इतर देवतांना निरोप हातात अक्षदा घेऊन यातून देवगणा सर्वेषां पूजमाद्यं प्रार्थयामी सर्वमंगलसिद्ध्यर्थं पुनराभ्यं च अवाहिं देवता विसर्जनामी असे म्हणून चौरंगावरील गणेश प्रतीक नारळावर किंवा सुपारीवर त्या अक्षदा व्हाव्या. नमस्कार करावा. सत्यनारायणाच्या मूर्तीवरील एक फूल घेऊन पुढील मंत्र म्हणावा. तिष्ठत तिष्ठ परम स्थानम संस्थानम परमेश्वर यत्र ब्राह्मदये सर्व सुरातिष्ठानुमुधरे. न फुलांचा वास घेऊन सत्यनारायण आपल्या हृदयात निवास करीत आहे अशी भावना ठेवावी. सत्यनारायण मूर्तीचे विसर्जन करू नये. बालकृष्ण किंवा शालिग्राम नंतर घरातील आपल्या देव्हाऱ्यात ठेवावे. इति श्री सत्यनारायण व्रतपूजा विधी समाप्तम. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.
माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन नांदे पूजन भावे वाणीन मनेन नामा, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.